तर एक महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. सुनेत्रा पवार यांनी घेतली उपमुख्यमंत्रीपदी शपथ, बनल्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री. कोल्हापूर विभागात साखरेचे 1 कोटी 96 लाख क्विंटल उत्पादन. अवकाळी पावसाचा फटका, अलिबागच्या पांढऱ्या कांद्याची आवक लांबली. अर्थसंकल्पाआधी सोन्याच्या दरात मोठी घसरण, प्रतितोळा 8,620 स्वस्त. सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी निवड, राज्यसभा खासदारकीचा राजीनामा. जळगावला भेंडी पिकाच्या काढणीला गती. नैसर्गिक रबर दरात घसरण, हमीभाव देण्याची कर्नाटकाची केंद्राकडे मागणी. लातूरला 17 कृषी सेवा केंद्राचे परवाने कायमस्वरूपी रद्द. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची अजितदादांची इच्छा होती, ती पूर्ण व्हावी, शरद पवार. अहिल्यानगर जिल्ह्यात रब्बी पेरणी 96%. लाडकी बहीण सारख्या योजनेमुळे महाराष्ट्राच्या तिजोरीवर ताण, आर्थिक सर्वेक्षणात चिंता व्यक्त. भाजीपाल्याला भाव नसल्याने शेतकरी त्रस्त. बांधकाम कामगाराच्या मुलींच्या भविष्यासाठी सरकारकडून मिळणार 1 लाखांची FD योजना. देशातील साखर उत्पादन 13% वाढणार, पण निर्यात कमी राहण्याची शक्यता. मध्य प्रदेशातील सोयाबीन शेतकऱ्यांना भावांतराचा चौथा हप्ता जारी, 200 कोटी बँक खात्यात जमा. अहिल्यानगरला सोयाबीनचा दर 5,000 रुपयांवर. युरियाचा दर वाढवा, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे, आर्थिक सर्वेक्षण अहवालातून शिफारस. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका 2 दिवस पुढे ढकलल्या. 7 जानेवारीला मतदान तर 9 जानेवारीला होणार मतमोजणी. सोलापूर बाजार समितीत कांदा 8 रुपये किलो. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.